मी जिंकल्यानंतरच म्हणलं होतं नाही की असं असं करून टाकू.
जिंकणार आहे तू. कसली कसली
आणि अजून तर मग निवडून आल्यावर चार गोष्टी अजून करू.
इव्हेंट केला आपण सोनल मॅडमचा, त्याबद्दल तुम्हाला एक मॅडमला
So let me know your the fourth year.
सायल्या
नाश्ता आताच करायला लागेल ना आता.
मी काय म्हणतो, चला खरंच चला.
नऊ सतरा.
तू आहे कुठे आले? मला वाटलं आलं रे ना. आमच्या कॉलेजचा कॅम्पसचा एरिया सुरू होतोय. आमच्या कॉलेज मेन जे आमचं आर्किटेक्चरचं कॉलेज आहे तिथपर्यंत जायलाच आम्हाला दीड किलोमीटर जायला लागतंय, एवढा रोड आहे. या इथं कॅन्टीनला आपण कधी जेवलोच नाही रे इथलं.
कॅन्टीनला जेवण होतच नाही ते. आता बघूया गेटवर काय होतंय.
एवढा आहे. आम्ही आज कॉलेजचा ड्रेस घालायचा होता, पण आम्ही आज इलेक्शन मुळे कलर ड्रेस घालून आलोय. बघू आता वॉचमॅन काका बघूच नको.
वा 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 वाचलो एकदम सावकाश वाचलो.
कॅम्पस एरिया, कॅम्पस एरिया असं वाटतंय जसं काय महाबळेश्वरला आलोय असं कॅम्पस आहे आपला.
आपला दररोजचा लोणावळा आहे की आपण चालत जाऊ भाऊ.
जीव आपण
लक्ष्मण दादा, ओ लक्ष्मण,
नाही ते पण लक्ष्मण दादा आज इलेक्शन आहे, काय म्हणणे आज? वोट करावा तेवढं. पहिला कसलं भारी दिसतंय कॅमेऱ्यात.
ऑब्जेक्शन माय लॉर्ड.
काय काय ऑब्जेक्शन काय
टाकलं जाऊन दे मग तू बोल.
स्टाफ आहे, स्टाफ आहे समोर. नमस्कार मंडळी, आम्ही कॉलेजला पहिल्यांदा आज इलेक्शन आहे आणि आम्हाला वोट द्या असं बोलायचं, आपलं स्पीच करायचं.
काय म्हणणं आहे तुझं? म्हणणं सांग.
तू काय झालं का निवडून? Thank you. बिनविरोध निवडून आला. आमच्या याच्या विरोधात जो होता ना याचं डिपॉझिट जप्त झालंय.
काय म्हणत
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
होईल इलेक्शन होणार पण
कसं आहे, आज खूप मोठा दिवस आहे, कारण आज जनरल सेक्रेटरी.
मुक्त करा. सिरियसली बोलायचं असते ब्लॉग मध्ये.
मग आता एवढं म्हणजे आता हे सिरियस असतं की नाही, तर मग आज कसा विषय आहे, आज
हा
जेन्युअनली बोला, जेन्युअन.
जेवढं बहुमत पडन तेवढं आपल्यासाठी खरंच चांगली गोष्ट आहे, किंवा आपलं मत पडणार नाही तो कोण आहे ते शोधणं आमचं काम आहे.
हा
आता बघू आता किती हा हा आपल्या भारत देशाला पुढे जाऊन देत नाही.
मी नाही देणार, मी सांगतो, मी नाही देणार.
भारत देशाचा काय संबंध आहे? कॉलेजचं इलेक्शन आहे का?
मग काय कॉलेज चालू आहे
कॉलेज कुठे आहे आपलं शेट?
हा काय
महाराष्ट्रात. भारत भारत मिटव म्हणलं तुला ब्लॉग.
अरे चिकटवलंय, तो हलवलं कशाला?
हे बघा, हे असे येडधवी लोक असतात, जेव्हा बॅगेत बॅगेत गुट असतो
काय ही अशी माणसं आहेत याला हलवून टाकलं.
बॅगेत बूट असून चार गाव तोंड मारतात.
बरोबर.
नीटली आहे.
अरे तुम्हाला कळत नाही.
आणि हा आमचा जनरल सेक्रेटरी, ज्याला जनरलची स्पेलिंग नाही येत. हा.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
लय मोठी.
देखो, मैं ये नहीं कह रहा कि मैं तुम मेरी बात मानो, तुम खुद देखो ना, तुम खुद फैसला करो. ये देखो, एक मिनट रुको, अरे रुक जाओ, मैं सबूत दे रहा हूं तुम्हें, रुको एक मिनट. ये देखो, ये देखो, है कहीं ऐसा चेहरा? तुम खुद, नहीं नहीं, मैं ये नहीं कह रहा, तुम मेरी बात, तुम खुद देख लो ना, मतलब.
क्या सोच है रे तेरी.
आणि स्वतः व्लॉग बनवणारे संकेत वीर.
लाईक करा, सबस्क्राईब करा. पहिला ब्लॉग असणार आहे आमचा. पुढे येणाऱ्या ब्लॉगला तुम्हाला जर वाटत असेल आमचं पुढचं काय असणार आहे तर आम्हाला चांगला रिस्पॉन्स द्या बस.
आणि हा आमचा चौमट्या general
Sambhaji Sanang.
Best of luck Bharat, Bharat best of luck. Academic head होणार आहे. काय स्पीचची तयारी केलीस का नाही?
केली आहे थोडीफार केली.
होणार आहे तर काय वाटतं, किती चान्स आहे तुला? किती टक्के पर्सेंट भेटेल?
नाही वाटत आहे काहीच.
नाही, मतदान भेटले तुला असं कळलंय आम्हाला.
होय हो, मतदान क्वालिटी भेटले म्हणजे.
मग काय सांगता येईना, निकाल लागल्यावरच कळेल जे काय होणार आहे.
असं आहे का? गुलाल आणला का नाही रे आपण? गुलाल आणला का नाही? आणा पण होता काय? किती पर्सेंट जिंकतोय आपल्याला ते बघायचे फक्त. जिंकणार तर आहे. Vote for me as a treasurer.
मित्रांनो, तुम्ही अं, आज आपलं मतदान आहे.
आपलं मतदान नाही.
थांब थांब थांब.
तेच शब्द.
अरे मी ना हे केलं तर रे, मी जिंकल्यानंतरच म्हणलं होतं नाही का असं असं करून.
जिंकणार. कसं करणार की आपण अं, आपल्या कॅपेबिलिटी काय आणि काम काय
ठीक आहे, असं म्हणतो. नमस्कार, माझं नाव मयूर चौधरी, मी थर्ड इयरमध्ये शिकत आहे. थर्ड इयर बी आर पहिलं उपस्थित
उपस्थित अं,
उपस्थित महोदय, आचार्य, प्राचार्य, काय काय नाही, थांब, प्रिन्सिपल सर व शिक्षक वर्ग आणि जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींना.
हा, असं जमलं.
जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींना, मी जी सेक या पदासाठी उभं राहिलेलो आहे. तर त्याचं कारण असं आहे की आपल्या कॉलेजमध्ये जे डिजिटलायझेशन आहे, जे सोशल मीडिया ग्रोथ आहे आपल्या कॉलेजची खूप कमी आहे. तर त्याचं त्याचं त्यासाठी आपण अं, मला प्राधान्य
खरं आहे.
आमच्या कॉलेजची सोशल मीडिया ग्रुप कमी आहे, त्यामुळेच आम्ही आता ब्लॉगिंग चालू करतोय. सपोर्ट करा आम्हाला.
आता रोज तुम्हाला एक ना एक व्हिडिओ तर दिसणारच, तेवढं आहे.
हा, एवढं खरं आहे.
तर आतापर्यंत तर असं बघून वाटतंय की आपली बाजू तिखट आहे.
आहे, मजबूत आहे, मजबूत बाजू आहे.
मजबूत बाजू तर आहे आपली, बांधकाम चांगलं झालेलं आहे.
नहीं ऐसा चेहरा तुम खुद नहीं नहीं मैं ये नहीं कह रहा, तुम मेरी बात तुम खुद देख लो ना। मतलब पर्सनैलिटी क्या होती है, दो तरीके की होती है।
अभी मजा आएगा ना भिड़ो। तेरा तो गेम बजाना पड़ेगा।
ए, उसको लेने दे. हा,
अरे काय मार्केट जाम केलेस का नाही? जनरल सेक्रेटरीला उभी आहेस.
परमनंटली परमनंटली रोज रोज तिथं पूजा करायची,
काय वोट कसली कसली पार्टी पाहिजे? हा, कशी कसली पण कसली
पूजा करायची. नाही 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 म्हणजे परमनंटली ते माझ्याकडून जाऊ दे.
काय म्हणते मयूर जिंकणार आहे तू म्हणते? दुर्वा आपण मार्केट जाम नाही केलं तू.
ठीक आहे तुझा
सगळं होणार आहे. अरे वादळापूर dialogue ऐकला का मैऱ्या?
बाय the way काय म्हण,
वादळापूर्तीची शांतता आहे.
चला पाहून तुला शोध वाढवल्या मनाशी आणि सिद्ध आकाशी. सलाम Rocky bye, Rocky Rocky Rocky.
नमस्कार, मी संकेत वीर. पहिले छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो आणि माझ्या कामाची सुरुवात करतो. मी ॲज अ ट्रेजरर म्हणून पोस्टसाठी उभा आहे. तर पहिल्यांदा सर्वांना ही विनंती आहे की आत्तापर्यंत तुम्ही मला एक महिना सुरू झाले थर्ड इयरला, आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी ऑब्झर्व केलं असेल. जसं की म्हणजे बजेटच्या बाबतीत आमच्या वर्गात तरी मी आतापर्यंत मीच बघत आलोय. तर माझ्या वर्गातल्या मुलांना आणि मुलांना हे म्हणणं आहे की तुम्ही आतापर्यंत माझं काम बघितलंय, त्यातली ट्रान्सपरन्सी बघितली असेल तर नक्कीच मला वोट करा. आणि जे ज्युनियर्स आहेत त्यांनी दोन दिवसापूर्वी इव्हेंट केला होता सोनल मॅडमचा, त्याबद्दल तुम्हाला एक मॅडमला आपण कळून दिलं नाही की आपलं बजेट काय होतं, मॅडमसाठी आपण कसं अरेंज केलं. तर त्या गोष्टी नक्कीच तुम्ही ऑब्झर्व केल्या असेल. मी माझं बोलण्यापेक्षा तुम्ही जास्त ऑब्झर्व केलं असेल, त्याच्यानुसार मला वोट करा. आणि त्यासाठी आताच काम तयार करा.
Yo boy, खात्रीचं नवीन सॉन्ग, लोकशाही सॉन्ग, वोटिंग सॉन्ग.
ए चला करू मतदान मतदान मतदान, चला करू मतदान मतदान मतदान, एकदम करेक्ट. चला करू मतदान मतदान मतदान, वोटिंग प्लीज. चला करू मतदान मतदान.
आल्या आल्या निवडणुका, करू नका दुर्लक्ष. लोकशाहीचा हा सण हाय, राहूया कर्तव्य दक्ष. म्हणून करा मतदान मतदान मतदान. अन चला करू मतदान मतदान मतदान. नाही बघायची जात पात, वाया जात मत. हाय तू सुज्ञ कर विचार, होईल फ्युचर ब्राईट. म्हणून करा मतदान मतदान मतदान. चला करू मतदान मतदान मतदान. बोलताय माया का येऊ संविधानाचा हक्क देऊन टाक. द्या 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 मत तुम्ही द्या. झाली ना अठरा वर्ष पूर्ण? <laughs> ओ मामा रांगेत थांबा. ते बघा, एक दोन तीन चार. ओके मामा, नाव टेक वोटिंग कार्ड. खायला प्यायला कशाला पाहिजे रे? मताची किंमत पैशात नाही, मत विकायचं नाही. विकासाचा ज्याला ध्यास त्यालाच मत द्या भाई. लावू लावू शाई लावू, केंद्रावर जाऊ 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 सोबत जाऊ आन मत देऊ. जपूया आपण भान, ठेवूया जाण. This is song for मतदार, आता तरी जार. चला करू मतदान मतदान मतदान. हे, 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 हे. चला करू मतदान मतदान मतदान. आणि चला करू मतदान मतदान मतदान.
अरे यार, माझंच वोटिंग आहे पहिलं.
तुझंच आहे पहिले. संख्या दे इकडे, तुझं रिॲक्शन घेऊया.
Second Sanket Veer, third Sanket Veer, if somebody Sanket Veer, Sanket, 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 Sanket. Finally Sanket V.
Of writing the name. Sachin. Full time full time आम्ही बसून चेक करत होतो, पण it is done. Sanket Sanket संकेतने मोठी पार्टी दिली आहे बहुतेक. संकेत.
नाही गेम.
Either he has done a party or has given money to Sachin.
Sanket. With forty-three votes against Sachin twelve votes. Congratulations. Hello. Karan, Mayur, Karan, Mayur,
Mayur, how much money? Yes, sir. How much money do you all?
Mayur, Mayur, Mayur.
आणि भात आणि ती चार नऊ.
हंड्रेड पर्सेंट सिनियर मध्ये धिंगाणा.
Points, uh, Mayur has got forty-six and Karan has got nine. Congratulations all the winners, all the best. We are hoping that you will work as per your promises you have given here on the stage.
Yes, sir.
Okay, thank you. Sanket.
नजर धारदार माणूस दमदार, नजर धारदार माणूस दमदार,
राजाचा जिगर पब्लिक फिगर,
धुरळा करतोय जिथं बी शिरतोय धिंगाणा होतोय तिथं,
धुरळा करतोय जिथं बी शिरतोय धिंगाणा होतोय तिथं.
नाद करा पण आमचा कुठं, नाद करा पण आमचा
पण आमचा कुठं, नाद करा पण आमचा कुठं.